आणि गोमांस जर भगवान उमापती महादेवाच्या मंदिरामध्ये सापडत असेल तर ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. ज्यावेळेस स्वामी विवेकानंदांना विचारलं गेलं, स्वामीजी आपके हिंदुस्तान में कौन से जानवर का दूध अच्छा है? स्वामी विवेकानंद जी कहने लगे, हमारे हिंदुस्तान में भैंस का दूध अच्छा है. स्वामी विवेकानंद जी को कहने लगे, क्यों? स्वामी विवेकानंद जी कहने लगे, अरे हमारे हिंदुस्तान में गौवा कोई जानवर नहीं, गौवा तो हमारी माता है और माते का दूध नहीं होता, वो तो अमृत होता है. गाईचं दूध नसतं, ते अमृत असतं. आणि म्हणून असं आजपर्यंत आतापर्यंत अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की ज्याने कोणी हे कृत्य केलं त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि आज एका शब्दावरती एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आलात, अशा संख्येने जेव्हा जेव्हा देव देश धर्म भारत मातेसाठी आपल्याला आवाज दिला जाईल तेव्हा आपण सर्वांनी अशा संख्येने एकत्र यावं ही सर्वांना नम्र विनंती. रामकृष्ण हरी.
आज आपल्या सभेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. आज पोलीस प्रशासन हे प्रामुख्याने आपण पाहतो की जसं बापूंनी सांगितलं की आता एकच अटक केला पण समोरचा एक अटक करायला पाहिजे होतं. पोलीस प्रशासनाच्या बाबतीमध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा हा वर्षानुवर्षाचा अनुभव आहे की ज्या वेळेला अशी घटना घडते तर पोलीस प्रशासन जेव्हा आपण विचारतो बापू की तुम्ही ही अशा कस काय लोक अटक केली, याची जर चार केली त्याची चार केले, तर ते सांगतो आम्ही बॅलन्स केलं. पण या घटनेमध्ये कुठेही तुम्हाला सांगतो बॅलन्स नसून हा आपल्या हिंदूंवरती केलेला अन्यायाचा आज या ठिकाणी आपल्याला प्रखरपणे आज आपल्याला जाणवतो. पण आज खरं दुःख देखील होतं. दुःख घडलेल्या घटनेचं होत आहे की ज्या आपल्या मंदिरामध्ये एखादा जिहादी त्याची हिंमत करतो त्याचं दुःख होतं. आज ही सभा होती, ही सभा सुद्धा तुम्हाला सांगतो ही थोडे उशिराने व्हायला पाहिजे होती किंवा वेगळ्या कारणाने व्हायला पाहिजे होती. कारण की आम्हाला कशा करता यावं लागलं पाहिजे होतं की तुम्हाला शांत करण्याकरता यावं लागलं पाहिजे होतं. पण आज शांत करण्यापेक्षा आम्हाला तुम्हाला जागा करायला यावं लागलं, याचं मला तुम्हाला सांगतो माझ्यासारख्या कार्यकर्त्याला फार दुःख आहे. काय असतं, मी अनेक वेळा सांगत असतो.
मी विनंती करतो सर्वांनी आपण जोरात घोषणा या ठिकाणी द्यायची आहे. जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, हर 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 महादेव. धन्यवाद.